विदर्भात पावसाची चाहूल लागली असून हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार पुढील काही दिवस हवामानात बदल होण्याची शक्यता आहे. amravati च्या श्री शिवाजी कृषी महाविद्यालयाचे प्राचार्य anilband यांनी दिलेल्या माहितीनुसार विदर्भासह मध्य भारतात हवामान चक्र गतिमान झाले आहेत. 7 मे रोजी मध्य प्रदेशावर हवेच्या खालच्या थरात चक्राकार वारे सक्रिय आहेत. अरबी समुद्र ते मध्य प्रदेश दरम्यान कमी दाबाची द्रोणीय स्थिती निर्माण झाली आहे. तसेच तेलंगणा आणि राजस्थान ते झारखंड या दरम्यान देखील हवामानात अस्थिरता आहे. या घडामोडींमुळे अंदमान समुद्रात 13 मे रोजी नैऋत्य मोसमी पावसाचे आगमन होण्याची परिस्थिती अनुकूल आहे. विदर्भात पुढील काही दिवस हवामानाचा अंदाज असा आहे. 7 मेला अकोला आणि वाशिम जिल्ह्यात काही ठिकाणी गडगडाट, विजांचा कडकडाट आणि वेगवान वाऱ्यासह हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. उर्वरित विदर्भातही वावटीच्या शक्यतेसह हलक्या स्वरूपात पाऊस होऊ शकतो. 8 आणि 9 मे रोजी विदर्भात तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपात पावसाची शक्यता आहे. तर 10 मेला amravati, यवतमाळ आणि संपूर्ण पूर्व विदर्भात विजांच्या कडकडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. 11 आणि 12 मे रोजी पूर्व विदर्भात पुन्हा हलक्या स्वरूपातील पावसाचा अंदाज वर्तविण्यात आला आहे. तापमानाविषयी सांगितले जात आहे की पुढील 3 दिवस कमाल तापमानात फारसा बदल होणार नाही. मात्र त्यानंतर तापमानात 2 ते 3 अंश सेल्सिअसने वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मान्सूनपूर्व हवामानाचे हे संकेत शेतकऱ्यांकरिता अतिशय महत्त्वाचे असून हवामान विभागाच्या अंदाजावर आधारित नियोजन करणे आवश्यक ठरणार आहे. पाहूया आता या अंदाजानंतर विदर्भात प्रत्यक्ष पावसाची हजेरी कधी लागते.